ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
उरूस व यात्रेनिमित्त होणारा परप्रांतीय मुलींचा नंगानाच थांबवावा, कोल्हापूर उबाठा शिवसेनेचे पोलिसांना निवेदन. कोल्हापूर जिल्ह्यातील ग्रामीण भागात जत्रा, यात्रा, उरूस इत्यादींमध्ये नृत्याच्या नावाखाली ट्रॉली शो, रोड शो होत आहेत. तसेच तोकड्या कपड्यांमध्ये ग्रुप डान्सच्या नावाखाली फक्त मुली नाचवल्या जातात. हा नंगानाच थांबवण्याची मागणी युवा सेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे माध्यमातून आज पोलीस निरीक्षक तानाजी सावंत यांना निवेदनाद्वारे केली आहे.
कोल्हापुरातील ग्रामीण परिसरात यात्रा असतील किंवा उरूस असतील याच्या निमित्तानं ट्रॉली शो, रोड शो केले जातात. त्याच्यामध्ये आम्हाला अशी माहिती मिळाली की अर्धनग्न अवस्थेत परप्रांतीय युवती नाचवल्या जातात. त्या युवती लोकांच्याकडे बघून अश्लील हावभाव करतात, त्यांच्या अंगावर कमी कपडे असतात आणि त्याच्यावर मद्यधुंद अवस्थेत तरुणाई नाचत असते. खरोखर शाहूंच्या नगरीत हा प्रकार खूप लाजिरवाणा आणि किळसवाणा आहे. म्हणून आज आम्ही कोल्हापूर जिल्हा प्रमुख SP यांच्या माध्यमातून तानाजी सावंत साहेबांच्याकडे निवेदन दिले की अशा पद्धतीनं जो ओपन बार चालवला आहे तो बंद करावा, अन्यथा युवासेना ते स्वतः जाऊन बंद पाडेल.